नमस्कार, Aahar Kolhapuri मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तोंडलीची भाजी करून पाहणार आहोत. पहा, त्याच्यासाठी तोंडली तर स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर त्याचे उभे काप करून घ्यायचे आहेत. तूर डाळ थोडीशी भिजवून घ्यायची आहे. एका कढईमध्ये तेल गरम करून आपण मोहरीची फोडणी द्यायची आहे. लसूण आपण ठेचून घ्यायचा आहे, तो इथे घालून घ्यायचा आहे. लसूण घालून घेऊया. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता थोडासा घालून घ्यायचा आहे. लसूण ब्राऊन झाल्यानंतर आपण थोडीशी आता यामध्ये हिंग घालून घ्यायची आहे. यामध्येच आपण जे तोंडलीचे उभे काप केले होते ते घालून घेऊया. आता छान असं याला भाजून घ्यायचं आहे. तोंडली आपल्याला एक दहा मिनिटं अशी छान भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. हळद व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण जी तूर डाळ भिजवलेली होती ती इथं घालून घेतलेली आहे. डाळ घातल्यानंतर एक थोडंसं भाजून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर तिखट दोन चमचे घालून घ्यायचे आहेत. थोडासा गूळ आपल्याला इथं घालून घ्यायचा आहे. परत एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी शिजण्यासाठी अगदी थोडंसं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता याला एक दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. छान असं शिजल्यानंतर ही भाजी आपण काढून घेऊया. पहा, छान अशी दहा मिनटं झालेली आहेत. भाजी आपली शिजलेली आहे. यामध्ये आपण ओले खोबरे किंवा कोथिंबीर घालू शकता. इथे मी कोथिंबीर घालत आहे. छान अशी तोंडलीची भाजी आपली तयार आहे.